अळूची भाजी.
खूप छान होते, पण त्यातून एका बाईने आधुनिक पद्धतीने मोमोज तयार केलेले होते. तर तिला मी विचारलं, तर हे तू मोमोज केले ते कशात केले? तर ती म्हणाली.
थोडंसं नाविन्यपूर्ण म्हणून मी इथे पाककला स्पर्धेसाठी मोमोज घेऊन आली. ती मी कणकीचे कोण आणि फोडशीची भाजी दोन्ही ना एकत्र मिक्स करून.
डायबिटीजवाल्यांसाठी चांगलं आहे.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र काकासो कांबळे. मी सिंधुदुर्ग डायसिस डेव्हलपमेंट सोसायटीमध्ये हा जो आज 25 जुलै 2024 रोजी रानभाजी महोत्सव ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचा उद्देशच असा आहे की जे रानात ते ताटात पाहिजे. मात्र रानात कुठलं पाहिजे तर आपल्याला जे मिळणाऱ्या भाज्या आहेत, कारण मध्यंतरी आम्ही वेगवेगळ्या गावामध्ये स्पर्धा आयोजित केल्या होत्या. भाज्या कुठल्या भेटतात शाळामध्ये, तर मुलांनी काय सांगितलं, शेपू, पालक, कोबी, भेंडे, वांगी आणि टोमॅटो. हे जे टोमॅटो अगोदर कोणी इकडे कोकणात खातच नव्हते, ते बारके टोमॅटो असतात ते टेस्टी असतात. अशाच पद्धतीच्या ज्या दुर्मिळ भाज्या आहेत, जसं फागला आहे, ज्याला आपण स्थानिक भाषेत फागला म्हणतो, त्याला वरती घाटावरती किंवा कोल्हापूर भागामध्ये त्याला हे म्हणतात, काय करटुले म्हणतात, रानकारले काय म्हणतात. तर ती अशी जे काही दुर्मिळ ज्या भाज्या आहेत त्या लोकांच्या आहारात पूर्वी होत्या आणि त्या विलुप्त होत आहेत. तर त्याचा एक अवेअरनेस प्रोग्राम म्हणून गेल्या 2015पासून आम्ही या वास्तूमध्ये दरवर्षी रानभाज्या प्रदर्शन, विक्री आणि रेसिपीच्या स्पर्धा ऑर्गनाईज करतो. याचा मुळात हेतूच आहे की जे स्थानिक फूड आहे, लोकल फूड आहे, लोकल ज्ञान आहे, लोकांचे जे बी बियाणं भाज्यांचे असतील व आपल्या कडधान्यांचे असतील ते जपून ठेवून त्याचं पुढं वाढली पाहिजे, हा आमचा हेतू आहे. त्या कार्यक्रमासाठी मिझोरी या संस्थेनं आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि कारितास इंडियाचं सहकार्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत असतो. हा कार्यक्रम फक्त शहरामध्येच होऊन उपयोगाचा नाही, कारण शहरामध्ये काय की शहरामध्ये जे लोकांची ज्या आवडीनिवडी आहेत त्या वेगळ्या पद्धतीच्या आहेत, कारण त्यांना कल्चरशी तेवढं फारसं देणं घेणं नाही. मात्र जे ग्रामीण भागातली जी शेती ही संस्कृती जी आहे हे जपून ठेवण्याचं काम आपल्या स्थानिक लोकांनीच केलेलं आहे. त्यामुळं आम्ही नेहमी म्हणतो की ज्ञान हे जुन्या शिकलेल्या लोकांच्याकडे नसून हे ज्ञान हे अनुभवजन्य आहे आणि ते हजारो वर्षात ज्ञान टिकवण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही अशा ॲक्टिव्हिटीमध्ये करण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
डायबिटीजवाल्यांसाठी चांगलं आहे.
सांगा भाऊ.
औदुंबरची भाजी.
चुरण. पांढरा आळू, त्याचे देठ पांढरे असणार.
चतुर्थीला वगैरे करतात ना.
कोळशीची भाजी, कोळशी,
कुठली? आळूवडी.
अळूवडी, कोळशीची चटणी, चटणी चटणी, कोळशीची भाजी पण चटणी.
आणि ह्या
नमस्कार, माझे नाव वैष्णवी विठ्ठल शिंदे, तालुका कुडाळ, मुक्काम पोस्ट नारूरमधून मी आज या ठिकाणी रेसिपी म्हणून मोमोज बनवलेले आहे. आजकाल लहान मुलांना असं बाहेर म्हणजे बाहेरचे पदार्थ त्यांना चांगले लागतात, घरचं काही बनवलं नाही, बनवलेलं त्यांना आवडत नाही, म्हणून असं नाविन्यपूर्ण म्हणून मी इथे पाककला स्पर्धेसाठी मोमोज घेऊन आली. ती मी कणकीचे कोण आणि फोडशीची भाजी दोन्ही ना एकत्र मिक्स करून मोमोज बनवलेले आहेत.
मी स्वाती श्रीकृष्ण वारंग. मी इथे नवसरणीमध्ये आज रानभाज्यांचं हे होतं, प्रदर्शन होतं, ते बघायला आली होती. तर तिथे प्रदर्शनामध्ये त्यांनी एक रानभाज्यांचं रेसिपीची म्हणजे स्पर्धा ठेवली त्यांनी. तर त्याच्यात मला सगळ्या भाज्यांचे जे जुन्या पद्धतीचे प्रकार आहेत ते मला आवडले, खूप छान होते. पण त्यातून एका बाईने आधुनिक पद्धतीने मोमोज तयार केलेले होते. तर तिला मी विचारलं, तर हे तू मोमोज केले ते कशात केले? तर ती म्हणाली रानभाज्याच तयार केल्या. आणि त्या तिला विचारलं याचा उद्देश काय, तर मुलं खात नाही म्हणून. तर एक चांगली तिची कल्पना होती की मुलं ही आजची तुम्ही भाज्या दिल्या तर खात नाही, पण बाहेरचं चायनीज म्हणा, इतर खाद्य ते फास्ट फूड खातात. ते न जाता रानभाज्यांचं तिने एक डोकं छान चालवलं की तिने ते मोमोज तयार केले आणि ते मुलांसाठी द्यायला लागले. देऊ शकतो, जेणेकरून ह्या रानभाज्या किंवा पालेभाज्या मुलांच्या पोटात जातील म्हणून. आणि सांगायचं म्हणजे माझा आता 1.5 वर्षाचा नातू आहे, तर त्याला आतापासून पालेभाज्या पोटात गेल्या पाहिजे, तो खायला शिकला पाहिजे. तर म्हणून आम्ही काय डोकं चालवलं की सकाळी नाश्त्याला त्याला पालेभाज्या किंवा मेथी म्हणा, कसलीही भाजी असो, तर ती छोटासा पराठा कसा लाटतो किंवा सॅलेड, मग ते कोबी असू दे, काही असो, त्याला कटलेट टाईप असं करून आम्ही ते देतो, जेणेकरून त्याला आतापासून त्या भाज्यांची किंवा त्या चवीची त्याला ओळख झाली पाहिजे आणि त्या दृष्टीने त्याच्या पोटात गेलं पाहिजे.